Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस ते औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा. श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते श्री क्षेत्र औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. विविध अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते. सकाळी सात वाजता पलूस येथून प्रस्थान, नऊ वाजता आमणापूर येथे विसावा, दुपारी बारा तीस वाजता औदुंबर येथे आरती, महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. या दिंडी सोहळ्यात पलूसमधील व्यापारी, उद्योजक, शेतकरी, भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, सर्व सहकारी यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, सर्व साधकांच्या मध्ये सेवाभाव वाढीस लागावा, नामसाधनेचे महत्त्व सर्वांना कळावे यासाठी याचे आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी केले जाते. दिंडी सोहळ्याचे सलग आयोजन करण्यात येत आहे. दिवसेंदिवस या सोहळ्याला वाढता प्रतिसाद लाभत आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांना धन्यवाद दिले.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
विष्णू महेश्वरा.